आज मी बनवला होता दोन प्रकारचे पराठे. एक होता उत्तप्पा आणि उत्तप्पा होता हरभऱ्याच्या डाळीचा आणि तांदळाच्या पिठाचा. याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, मिरची, लसूण, कोथिंबीर हे पूर्ण मी चॉप करून याच्यामध्ये टाकला आणि आपला उत्तप्पा रेडी केला होता. आणि दुसरा पराठा जो केला होता मी तो केला होता जवसाच्या चटणीचा. खूप साधी आणि सोपी पद्धत आहे. हा पराठा आपल्या दह्यासोबत खूप छान लागतो. आणि मी सगळ्यात अगोदर इथं चपाती लाटून घेतली, त्यावर जवसाची चटणी, लाल तिखट, चवीपुरतं मीठ, शेंगादाण्याचा कूट आणि तेल टाकून याला पूर्ण मिक्स करून पसरून घेतलं आपल्या चपातीवरती. आणि त्याच्यावरती मी कोथिंबीर टाकून याला मस्तपैकी रोल करून खालच्या वरच्या साईडने कोरडं पीठ लावून याला पूर्णपणे मी लाटून घेतलं. आणि लाटून घेतल्याच्या नंतर मस्तपैकी आपला पराठा मी तव्यावर भाजण्यासाठी टाकला आणि बाहेर मस्तपैकी ढगाळ वातावरण झालेलं होतं, खूप छान. आणि अशा वातावरणामध्ये मस्त गरमागरम पराठे आणि दही खूप छान.